नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या रिव्ह्यूमध्ये. आपला रिव्ह्यू म्हणजे.
नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत Kingdom या विजय देवरकोंडाच्या भव्य ॲक्शन ड्रामा चित्रपटाचा रिव्ह्यू. Kingdom हा विजय देवरकोंडाचा बहुप्रतीक्षित आणि भव्य ॲक्शन ड्रामा चित्रपट आहे, ज्यामध्ये त्यांनी एका राजाच्या भूमिकेत जबरदस्त परफॉर्मन्स दिला आहे. हा चित्रपट प्राचीन काळातील एक काल्पनिक साम्राज्य आणि त्यातील सत्ता संघर्ष, निष्ठा आणि बंडखोरी याभोवती फिरतो. चित्रपटाची कथा एका युवा राजकुमाराभोवती फिरते, जो आपल्या राज्यावर आलेल्या संकटांशी लढा देतो. विजय देवरकोंडाचा परफॉर्मन्स खूपच पॉवरफुल आणि इंटेन्स आहे. त्याच्या चेहऱ्यावरची भावनांची विविधता, युद्धप्रसंगातील आत्मविश्वास आणि संवादफेक खूपच प्रभावी वाटते. चित्रपटाचं दिग्दर्शन भव्यतेने भरलेले आहे. प्रत्येक फ्रेममध्ये काळजीपूर्वक घेतलेली कलात्मकता दिसते. युद्धाचे दृश्य, तलवारीचे द्वंद्व आणि भव्य किल्ल्यांचे सेट्स हे सर्व पाहताना आपल्याला सिनेमॅटिक अनुभव येतो. संगीत आणि पार्श्वसंगीत हे चित्रपटाचा अजून एक मजबूतीचा भाग आहे. ते कथेला योग्य साथ देतात आणि भावनिक प्रसंग अधिक परिणामकारक करतात. विशेषतः क्लायमॅक्सला दिलेला पार्श्वभूमीचा संगीत अधिक भारदस्त वाटते. चित्रपटाचा पहिला भाग आपल्याला अडकवून ठेवतो कथेत, तर दुसरा भाग थोडा लांबलेला वाटतो. काही प्रसंग तर खटकतात. पण एकंदर भव्यदिव्य ॲक्शन्स, विजयचा दमदार अभिनय आणि राजकीय ऐतिहासिक थरार यामुळे चित्रपटात आपलं लक्ष विळखून ठेवतो. एकूणच काय तर Kingdom हा चित्रपट विजय देवरकोंडाच्या चाहत्यांसाठी एक ट्रीट आहे. ॲक्शन, भावनिक संघर्ष आणि राजकीय कूटनीती यांचा उत्तम मेळ या चित्रपटात पाहायला मिळतो. काही लांबी वगळता या चित्रपट मोठ्या पडद्यावर बघण्यासाठी अनुभव घेऊ शकता तुम्ही. जर तुम्हाला ऐतिहासिक पार्श्वभूमीवर आधारित ॲक्शन आणि इमोशनने भरलेला सिनेमा आवडत असेल तर Kingdom नक्की बघा. मी या सिनेमाला त्याच्या व्हिज्युअल्स, अभिनय आणि ॲक्शन या दृष्टीने उत्कृष्ट, पण कथा थोडी अजून घट्ट असती तर आणखीन प्रभावी ठरला असता, या हिशोबाने मी या चित्रपटाला देईल तीन रेटिंग. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. माझा रिव्ह्यू जर आवडला असेल तर लाईक करा. काही नसेल आवडले तर कमेंट करून नक्की कळवा, मी ते सुधारण्याचा प्रयत्न करेल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.